आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत पंचांगाची जी मुख्य पाच अंगे आहेत किंवा भाग आहेत, तिथी,वार,नक्षत्र, योग, करण म्हणजे काय, त्यांची व्याख्या, अर्थ काय आहे, ते किती आहेत, त्यांची नावे कोणती आहेत. पंचांगात प्रत्येक पानावर पंधरा दिवसांची माहिती दिलेली असते. त्यात प्रथम असते तिथी. सूर्य व चंद्र हे एकत्र आल्यापासून चंद्र हा जलद गतीने सूर्याच्या पुढे जाऊ लागतो. अशा रीतीने सूर्य व चंद्र या दोन ग्रहात बारा अंशाचे अंतर झाले की त्यास तिथी असे म्हणतात. या पंधरा आहेत. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी व पौर्णिमा ही शुक्ल पक्षातील पंधरावी तिथी असते. याच चौदा तिथी कृष्ण पक्षातही असतात व कृष्ण पक्षातील पंधरावी तिथी अमावस्या असते. यानंतर वार लिहिलेला असतो किंवा छापलेला असतो. सूर्य पूर्व दिशेला उगवल्यानंतर त्याच्या नियमित दैनंदिन गतीने तो पश्चिम दिशेला मावळतो. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तो उगवतो. तोपर्यंतच्या कालावधीस वार असे म्हणतात. वार सात आहेत. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. ही एकदा मोजून झाली की पुन्हा रविवारपासून सुरुवात होते. यानंतर नक्षत्र दिलेले असते. नक्षत्र या शब्दाचा अर्थ न म्हणजे नाही, क्षत्र म्हणजे क्षेत्र. जे आपले क्षेत्र किंवा स्थान कधी बदलत नाही त्यांना नक्षत्र असे म्हणतात. तरी देखील सर्वच तारकांना किंवा चांदण्यांना नक्षत्र म्हणत नाहीत. चंद्र, सूर्य इत्यादी ग्रहांचा जो वर्तुळाकृती भ्रमण मार्ग दिसतो त्या जवळील मनाला आकर्षित करणारे अति तेजस्वी व लखलखणारे तारका समूह अनादिकालापासून नक्षत्रे म्हणून निश्चित केले आहेत. त्यांनाच नक्षत्रे असे म्हणतात. ही सत्तावीस आहेत. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृगशीर्ष, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा व रेवती हे सत्तावीसावे नक्षत्र आहे. पण काही ठिकाणी अभिजित हे देखील एक नक्षत्र सांगितले आहे. उत्तराषाढा नक्षत्र विभागाचा चतुर्थ चरण व श्रवण नक्षत्र विभागाचा पहिला एक पंधरा अंश भाग मिळून अभिजित नक्षत्र मानतात. यानंतर योग लिहिलेला असतो.
चंद्र व सूर्य यांच्या भोगांच्या बेरजेला योग असे म्हणतात. याची बेरीज आठशे कला झाली की एक योग होतो. असे सत्तावीस योग आहेत. विष्कंभ, प्रीती, आयुष्मान, सौभाग्य, शोभन, अतिगंड, सुकर्मा, धृती, शूल, गंड, वृद्धी, ध्रुव, व्याघात, हर्षण, वज्र, सिद्धी, व्यतिपात, वरियान, परिघ, शिव, सिद्ध, साध्य, शुभ, शुक्ल, ब्रह्मा, इंद्र व वैधृती हा सत्तावीसावा योग आहे. यानंतर करण लिहिलेले असते. अर्ध्या तिथीचा जो कालावधी असतो त्यास करण असे म्हणतात. म्हणजेच एका तिथीत दोन करण असतात. बव, बालव, कौलव, तैतिल, गर, वाणिज व विष्टी हे सातवे करण आहे. थोडक्यात तिथी, वार, नक्षत्र, योग, करण ही पंचांगाची पाच मुख्य अंगे आहेत. ही सविस्तररित्या ज्यात वर्णन केलेले असतात त्यास पंचांग असे म्हणतात. यानुसारच सामान्य व्यक्तीचे दैनंदिन व्यवहार सुरू असतात. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पंचांग हे अनमोल मार्गदर्शक आहे. त्याची प्राथमिक संक्षिप्त माहिती या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे, जे आपल्या बालकांना देखील संस्कार संपन्न करण्यासाठी निश्चितच मार्गदर्शक ठरेल असे वाटते. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.